नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल विथ मी सिरीजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव या तीर्थक्षेत्रावर जे एक पुरातत्व खात्याने संरक्षित केलेलं असं हे तीर्थक्षेत्र आहे. 14व्या शतकात येथे चांगदेव नावाचे महान Sant होऊन गेले. त्यांनी योग साधना केली आणि त्यांची ही साधनेची भूमी आहे आणि या ठिकाणी त्यांचं प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. ते मंदिर आणि त्याची माहिती आपण पुढे घेणार आहोत. आपण या ठिकाणी शिलालेख पाहू शकतात. या शिलालेखात पुरातत्व खात्याने लावलेलं असून हे मंदिर Sant चांगदेवांच्या नावावरून त्याचं नाव Sant चांगदेव मंदिर असं पडलेलं आहे आणि हे 14व्या शतकात ज्ञानेश्वरांच्या समकालीन असलेलं हे मंदिर आहे. आपण पुढे व्हिडिओ ते बघणार आहोत.
चांगदेव महाराज मंदिर हे महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात पूर्णा आणि तापी नद्यांच्या संगमावर वसलेले एक ऐतिहासिक आणि प्राचीन असे मंदिर आहे.
प्राचीन अशा पद्धतीचं आणि खूपच सुंदर अप्रतिम असं मंदिर आहे. याच्यावरची ही स्तंभांवरचं कोरीव काम आणि नक्षीकाम जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की खूपच प्राचीन आणि सुंदर असं हे मंदिर आहे. आणि वरती मात्र वीट बांधकाम करून नवीन घुमट तयार करण्यात आलेला आहे. म्हणजे प्राचीन मंदिर
योगी Sant चांगदेव महाराज यांना समर्पित आहे. ह्या मंदिराची बांधकाम शैली हेमाडपंथी असून भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने याला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे आणि या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते आणि भाविक या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करत असतात. या चांगदेव महाराजांच्या मंदिरात येण्यासाठी आपल्याला मुक्ताईनगर हे तालुक्याचं गाव जळगाव जिल्ह्यात असलेलं जवळ पडतं. मुक्ताईनगरपासून आपण 5-6 किलोमीटर अंतरावर चांगदेव या गावी येऊन पोचतो आणि तिथून तापी आणि पूर्णा नदीच्या संगमावर आपल्याला वसलेलं हे मंदिर दिसून येतं.
आपण या ठिकाणी भग्नावस्थेतल्या मंदिरातल्या मूर्त्यांचे अवशेष या ठिकाणी पाहू शकतो आहोत. प्रत्येक खांबावर कलाकुसर केलेली आहे आणि जे नष्ट झालेला जो भाग होता तो नवीन चुना आणि विटांनी बांधलेला आहे. अहिल्याबाई होळकरांच्या काळात हे बांधलं गेलं आहे.
स्थापत्यशैलीचं एक उत्कृष्ट नमुना असलेलं मंदिर पूर्णपणे दगडी असून यात आणि या मंदिराचं बांधकाम आपण हेमाडपंथी असलेलं पाहू शकतो. 12व्या शतकात Sant योगी चांगदेव महाराज यांचे हे मंदिर, जे की Sant ज्ञानेश्वरांच्या आणि मुक्ताबाईंच्या समकालीन होते, त्यांच्या वास्तव्यावरनं या मंदिराला Sant चांगदेव मंदिर असं म्हटलं जातं.
तापी आणि पूर्णा नदीच्या संगमावर हे मंदिर आहे.
आपण चांगदेव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दोन नद्यांचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. उत्तरच्या बाजूने आपण पाहू शकता ते तापी नदी आहे, त्या बाजूने वाहत येऊन पश्चिमेच्या दिशेने तापी नदी जाते आहे आणि आपण पाहू शकता दक्षिण दिशेला पूर्णा नदी आहे आणि पूर्णा आणि तापी या दोघं नद्यांचा संगम या चांगदेव या ठिकाणी झालेला आहे आणि मुक्ताईनगर तालुक्यात हे ठिकाण येतं. आणि आपण आता आहोत चांगदेव मंदिरात, चांगदेव महाराज मंदिरात आपण या ठिकाणी आहोत. आणि मित्रांनो, आपण आता चांगदेव मंदिरात या ठिकाणी जाणार आहोत. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे. आपण पाहू शकता तिथला एकूणच परिसर. मित्रांनो, आता आपण मंदिरात जात आहोत. या ठिकाणचे भव्य असे स्तंभ आपण या ठिकाणी पाहू शकतात. हे बघितल्यानंतर आपल्याला याच्या भव्यतेची कल्पना येते. अतिशय सुंदर आणि अतिशय अप्रतिम असं हे मंदिर आहे. ज्यावेळेला हे मंदिर त्याच्या मूळ स्थितीत असेल तेव्हा खूप सुंदर असेल. या ठिकाणी आपण पाहू शकतो खालचा पूर्ण भाग दगडी आहे, हे खांबांचे अवशेष या ठिकाणी आहेत आणि भिंतींमध्ये आहेत ते खांब आपण आजही पाहू शकतो. हे नवीन बांधकाम करण्यात आलेलं आहे विटांचं. वरचा जो थर आहे हे एवढं नवीन केलेलं आहे, परंतु प्राचीन मंदिर या ठिकाणी नष्ट झालेलं दिसत आहे. या प्रवेशद्वारावरूनच आपल्याला या मंदिराच्या भव्यतेची कल्पना येऊ शकते. अशा पद्धतीचे मोठमोठे खांब या ठिकाणी आहेत. सुंदर कोरीव काम केलेल्या मूर्त्या आहेत.
आपण मंदिरात गाभाऱ्यात प्रवेश करतेवेळी आपल्याला वाघावर स्वार असलेले Sant चांगदेव महाराज या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत.
मित्रांनो, हे दगडी बांधकाम असलेलं, दगडी काम असलेलं पूर्ण पाषाणात कोरलेलं मंदिरासारखं मंदिराचं बांधकाम आहे.
आणि आपण ज्यावेळेला प्रत्यक्ष मंदिराच्या गर्भगृहात जातो त्यावेळेला आपण अतिशय कलाकुसरीने बनवलेलं हे मंदिर आहे असं दिसतं. आणि या मंदिरात सध्या गणपतींची मूर्ती विराजमान आहे.
असं सांगितलं जातं, वाघावर बसून आणि सापाचा चाबूक घेऊन चांगदेव महाराज हे santdnyaneshwar महाराजांच्या भेटीला निघाले होते आणि शेवटी santdnyaneshwar महाराजांनी भिंत चालवली आणि त्यानंतर कुठे चांगदेव महाराज हे Sant ज्ञानेश्वरांचे शिष्य बनले. मित्रांनो, या परिसरात अजून या ठिकाणी महादेवाचं मंदिर आपल्याला दिसून येत आहे. नंदी जी या ठिकाणी आहेत आणि आपण ज्या पद्धतीने बऱ्याच प्राचीन मंदिरांमध्ये पाहिलेले त्या पद्धतीने गर्भगृह हा खोलाकार आहे, खोल भागात. आणि या ठिकाणी आपण प्राचीन ज्योतिर्लिंग या ठिकाणी पाहू शकतो.
ज्योतिर्लिंग अण्णा पावले. हर हर महादेव,
हर हर महादेव.
शिव शंभो.
हे सगळे अवशेष या ठिकाणी आपण पाहतो आहोत, भग्नावस्थेत पडलेले आहेत. कोरीव काम, सुंदर सुंदर मूर्ती आहेत, परंतु त्या भग्नावस्थेत आहेत. आणि मंदिर बघा मित्रांनो, काय सुंदर आहे.
याच बाजूने चांगलं दिसतं मंदिर थोडं.
बघा, विष्णूंची मूर्ती या ठिकाणी आहे. म्हणजे अतिशय सुंदर कोरीव काम या मूर्त्यांचं केलेलं आहे.
चेहरा म्हणजे चेहरा काढायचा. देव प्रतिमा आहे.
चला तर मग मित्रांनो, आज आपण मुक्ताईनगर तालुक्यातल्या चांगदेव या ठिकाणी भेट दिलेली होती आणि चांगदेव महाराज मंदिराला त्यांच्या आपण त्या ठिकाणी गेलो. तिथे तापी आणि पूर्णा नदीचा संगम आपल्याला पाहायला मिळाला. अतिशय सुंदर असं हे धार्मिक महत्त्व असलेलं ठिकाण आहे. 1400 वर्षापूर्वी या ठिकाणी चांगदेव महाराजांचं हे जे स्थळ आहे ते आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे.
मित्रांनो, आपल्याला माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद.